Audio Jungle. Audio Jungle.
म्हेत्रे प्रशालेत हिंदी दिवस साजरा. दुधनी येथील मातोश्री लक्ष्मीबाई सातलिंगप्पा म्हेत्रे प्रशालेत हिंदी दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक सिद्धाराम पाटील हे होते. हिंदी दिवसानिमित्त प्रशालेत इयत्ता पाचवी ते सातवी गटासाठी पोस्टर प्रदर्शन, आठवी ते दहावी गटासाठी जनरल नॉलेज परीक्षा ठेवण्यात आल्या होत्या. यशस्वी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी भाषण, कविता, गायन, म्हणी, संवाद यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून हिंदी दिनाचे महत्त्व दाखवून दिले. महादेव हुळ्ळी यांनी विद्यार्थ्यांना हिंदी विषयाचे महत्त्व, हिंदी भाषेचा दर्जा याबाबतीत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सिद्धाराम पाटील यांनी विद्यार्थ्यांना हिंदी दिवसाच्या शुभेच्छा देत दैनंदिन व्यवहारात हिंदी भाषेचा वापर करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमासाठी हिंदी विभाग प्रमुख एकनाथ मोसलगी, सुनील अडवितोट, रामचंद्र गद्दी, श्रीशैल माळी, बसवराज हिरेतोट, बसलिंगप्पा पट्टणशेट्टी, बाशा लावणे, शरणगौडा पाटील, महेश कोटनूर, सागर खेड, संगन्ना पावली, सिद्धराम पाटील आणि अशोक धोडमनी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मरियमबानू कलबुर्गी यांनी केले.